प्रेक्षक हो नमस्कार. जब तू आया जगत में जग हासे तू रोया, ऐसी करनी कीजिये तू हासे जग रोया. जेव्हा तुम्ही जन्माला आलात तेव्हा तुम्ही रडत होतात आणि जग हसत होते, पण जीवनात असं कार्य करा की शेवटी तुमच्या चेहऱ्यावर हसू असेल आणि जगाच्या डोळ्यात तुमच्यासाठी आसू असेल. हेच जीवनाचं खरं तत्वज्ञान. आपल्या जीवनात असं कार्य करा की ते आपल्यासोबत कायम अमरत्व प्रदान करेल. असंच कार्य आपल्या सर्व संत सज्जनांनी आणि महाजनांनी केलं आणि म्हणूनच भारतीय संस्कृती याच महाजनांच्या पावलावर पाऊल टाकून आपल्याला जगण्याचा संदेश देते. याच संस्कृतीचे दर्शन आपल्याला विश्वातील सगळ्यात मोठा विश्वशांती असणारा घुमट अर्थातच विश्वशांतीचा डोम इथे होते. विश्वशांतीचा संदेश देणारे या घुमटाचे निर्माते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रधान त्यांच्या भूमीत विश्वचैतन्याचे दर्शन घडवणाऱ्या या ज्ञान मंदिरात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. प्रेक्षक हो, परिस्थिती आणि घटनाक्रमाचा कबीर आणि इसवी सनाचा कबीर जिवंत नाही, पण विचार आणि चैतन्याचा कबीर, भावना आणि अनुभूतीचा कबीर, कविता आणि गीतांचा कबीर मात्र जिवंत आहे. प्रत्येक दोहा हे त्यांचे अस्तित्व आहे, प्रत्येक पद हे त्याचे व्यक्तिमत्व आहे, तर त्यांचे प्रत्येक विचार ही त्यांची वाणी आहे. अशा वसुंधरेच्या हृदयात धडधडणारी कबीरांची प्रेमवाणी त्यांच्या दोह्यातून आपल्या सर्वांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत. आज प्रेक्षक हो 22 जून अर्थातच कबीरांची जयंती, त्यांचा जन्मदिवस मानला गेलेला हा आजचा दिवस. याचंच औचित्य साधत या नव्या कोऱ्या कार्यक्रमाची आम्ही आपण्यासाठी सुरुवात करत आहोत. प्रबुद्ध विचारांचे प्रवर्तक, ज्येष्ठ विचारवंत, लेखक आचार्य डॉक्टर रतनलाल सोनाग्रा सर, तुमचं मनापासून स्वागत.
धन्यवाद.
सरांच्याच कबीरवाणी या पुस्तकावर हा कार्यक्रम आधारित आहे. सर, संत कबीर यांचा आज जन्मदिवस, आज कबीर जयंती, मात्र त्यांच्या जन्माविषयी असंख्य मतमतांतर आहेत, तर त्यांच्या जन्माविषयी सर्वप्रथम तुम्ही काय सांगाल?
या देशामध्ये 15वं शतक जे आहे हे खऱ्या अर्थानं प्रबोधनाचं शतक होतं आणि या 15व्या शतकामध्ये कबीराचं अस्तित्व जाणवतं आणि त्याच्या खुणा सापडतात. परंतु आपल्याला माहिती आहे की आजच्या काळात देखील जर कोणाची जन्मतारीख शोधायची असेल तरी मोठी अवघड बाब होते. तो म्हणतो कुठे खेड्यात जन्माला, कधी आई म्हणते काय जन्माला, तर हीही अवघड गोष्ट होऊन जाते. तर ज्याला इतकी वर्ष झाली अशा ठिकाणच्या वेळची एखादी तारीख मिळणं फार अवघड असतं. पण लोकभावनेतून, लोकांच्या जीवनामध्ये, लोकांच्या विचारातून आणि वेगवेगळ्या लोकांच्या त्यांच्या जे कोणी त्यांचे शिष्यगण आहेत त्यांनी काही गोष्टी ज्या लिहून ठेवल्या किंवा सांगितल्या त्याच्यावरून आपण त्याचा अनुमान करू शकतो. आणि अशा प्रकारे अनुमानानं आपण ही कबीराची तारीख सांगतो. कारण कधीकधी त्यांच्या काव्यात येतं की अमुक वेळी असं झालं आणि त्यावेळी जन्म झाला. मग काही लोक कविता करताना त्यातून निघतं की हा पौर्णिमेचा जन्म आहे आणि मग ती जी पौर्णिमा असेल मग त्या पौर्णिमेचा शोध घेत घेत आपण ती तारीख निश्चित करतो. आणि लोकांनी अशा तारखा निश्चित केलेल्या आहेत. अस्तित्व तर होतं, पण ज्याला आपण तपशील म्हणतो तो फारसा मिळत नाही. आणि याचं कारणही असं आहे की तो काळही वेगळा आहे, की त्या काळामध्ये एक टाकून दिलेलं मूल असं म्हणतात त्या काळामध्ये की ते नीरू आणि नीमा यांना सापडलं आणि त्याचं त्यांनी पालनपोषण केलं आणि पुढे ते संत कबीर झाले.
बरोबर.
तर या ज्या प्रचलित लोकांच्या मधल्या समजुती आहेत, लोककथा आहेत, याच्यातून आपल्याला काही भाग निवडून घ्यावा लागतो. आणि त्यामुळे कबीरांच्या विषयी जरी अनेक मतमतांतर असली तरी कबीरांचं अस्तित्व हे त्यांच्या साहित्यातून, त्यांच्या काव्यातून, पदातून, दोह्यातून आणि लोकांच्यामध्ये असलेल्या त्यांच्याविषयीच्या आदरपूर्ण कथेतून आपल्याला कळतं.
दोह्यांमधून. आजचं पद काय आहे सरांच्या या कबीरवाणी पुस्तकामधलं ते पाहूयात. कुठे शोधिसी मजला जीवा, मी तर निकट निवासी, नाही मंदिरी नाही मशिदी, ना काबा कैलासी, नाही कोणत्या क्रिया कर्मी, नाही योग वैरागी, शोधकास मी झणी भेटतो निमिष मात्र तपासी, म्हणे कबीरा ऐका बंधो, म्हणे कबीरा ऐका बंधो, मीच श्वास निश्वासी. सर, माणूस देव शोधत मंदिरामध्ये जातो, मस्जिदीमध्ये जातो, काब्यात जातो, कैलासात जातो, मात्र या सगळ्याबद्दल या पदामध्ये कबीरांनी काय म्हटलं आहे?
कबीरांनी आपल्या भाषेत हे पद केलेलं आहे आणि हिंदीचे प्रख्यात लेखक डॉक्टर महावीर प्रसाद द्विवेदी म्हणतात की कबीर भाषा के डिक्टेटर थे, म्हणजे ती आपल्या मनासारखी भाषा वळवू शकत होते. आणि म्हणून त्यांनी हे पद ज्या भाषेत लिहिलं ते म्हणतात की मोको कहाँ ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में, ना मैं मंदिर ना मैं मस्जिद ना काबा कैलाश में, ना ही कोनो क्रियाकर्म में, नहीं जोग बैराग में, खोजी होय तो तुरंत ही मिलहू पलभर की तलाश में, कहत कबीरा सुन भई साधू सबकी सांसो सांस में. तर त्यांनी अत्यंत सोप्या लोकभाषेमध्ये हे तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे. याचं कारण असं आहे की कबीर वाराणसीत राहतात, काशीमध्ये राहतात आणि काशी नगरी ही महादेवाची नगरी आहे, ही मंदिराची नगरी आहे, ही देवाची नगरी आहे आणि लोक काशीमध्ये येतात ते याच्याकरता आहेत की आपल्याला पुण्यही मिळेल आणि मोक्षही मिळेल. अशा नगरीमध्ये राहून कबीर प्रश्न विचारतात की तू कुठे शोधतोयस त्याला, आणि त्याचं उत्तर ते देताना म्हणतात हा जो प्राणी तळमळतो आहे याचं कारण असं आहे की माणसाला आपल्या अस्तित्वाबद्दल खूप संदेह आहे आणि शंका वाटतात आणि अस्तित्वाची जाणीव जेव्हा होते तेव्हा असं वाटतं की मी कोण, कुठून आलो, त्याला जे अनेक प्रश्न पडतात त्याची उत्तरं त्याला मिळत नाहीत. तर ती उत्तरं शोधायला तो म्हणतो की देवाने निर्माण केले मग देव कुठे आहे, मी त्याला शोधतो. तर लोकांनी ज्या गोष्टी प्रस्थापित केल्या त्याचा शोध घेण्याचा किंवा हे देव कुठे आहे, कुठे भेटेल यासाठी मनुष्य तळमळ करत असतो. मग तो तीर्थस्थानी जातो, मग तो हिमालयावर जातो, मग तो तपस्या करायला जातो आणि वेगवेगळ्या ठिकाणी तो देवाचा शोध घेत असतो की देव मला मिळाला की मी त्याला अमुक अमुक मागेल किंवा माझं सगळं सार्थक होऊन जाईल, माझं जीवन बदलून जाईल. तर माणसं फार चतुरही आहेत, शहाणी आहेत, हुशारही आहेत आणि चतुर शहाण्या हुशार माणसांनी एक कार्यक्रम करून टाकलेला आहे की इथे देव भेटेल की मग लोकांनी त्या त्या ठिकाणची ती संस्थानं, मठं ही प्रस्थापित केलेली असतात की या इथे हे मिळेल.
बरोबर.
तर कबीरांनी पहिल्यांदा सांगितलं की ही जी जागा आहे, या ज्या तुम्ही ज्या जागा निवडतात, ही जी प्रार्थना स्थळं तुम्ही निवडतात त्याच्यामध्ये देव राहत नाही.
बरोबर.
देव राहत असता तर त्याच्या पुढेच लोक भीक मागायला बसले नसते.
खरं.
मोठी गंमत आहे की ज्याच्यासाठी तुम्ही बसलेले आहात लोक त्याच्या बाहेर बसलेले आहेत की आम्हाला काहीतरी मिळावं. तर यासाठी कबीर म्हणतात की या सगळ्या ठिकाणी तू जो शोध घेत आहेस तर तो शोध तुझा या ठिकाणी तुला संपणार नाही, या ठिकाणी तुला कुणीही मिळणार नाही, देव मिळणार नाही.
तुला असं वाटेल की हे या प्रार्थना याच्यात नाही मिळालं तर दुसऱ्या ठिकाणी मिळेल, तर तिथेही नाही. ही ठिकाणं आहेत, ही माणसाने निर्माण केलेली ठिकाणं आहेत आणि माणसाने निर्माण केलेल्या ठिकाणामध्ये परमेश्वराचं अस्तित्व कसं तू शोधतोस?
बरोबर. हं.
आणि यासाठी ते म्हणतात की जर खरोखरच शोधणार असेल, जो कोणी असेल, तर तो काही हटयोग करून, क्रिया करून मला ईश्वराची प्राप्ती झाली तपस्या करून असं म्हणणार नाही, तर तो क्षणार्धात त्याला ते ज्ञान होईल.
हं. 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 हं, हं.
आणि हे ज्ञान तुलाही होऊ शकतं. निमिष मात्र तपासी म्हणजे क्षणात तुला हे ज्ञात होऊ शकतं. कारण कहे कबीर सुन भई साधू सबकी सांसो सांस में. तर याचं म्हणणे की हा श्वास निश्वास जो आहे, या प्रत्येक श्वास निश्वासामध्ये तो चैतन्याचा झरा वाहतो आहे आणि अशा चैतन्याच्या झराला तू बाहेर शोधतोस, तो आत आहे. माणसं चुकतात, शोध घेतात. असं म्हणतात की एक गोष्ट सांगतात, माझे एक मित्र होते, त्यांनी सांगितलं की ते एकदा रेल्वेच्या एका डब्यात बसले आणि त्यांचं पाकिट कोणीतरी पाहिलं आणि चोराला असं वाटलं की आता हे पाकिट आपण चोरावं, म्हणून तो त्याच्या मागे सतत राहिला, प्रत्येक त्याच्यावर नजर ठेवत राहिला.
हं. हं.
आणि थोड्या वेळाने ते बाथरूममध्ये गेले.
हं.
त्या चोराने सगळं त्यांचं सामान शोधलं, सगळ्या गोष्टी शोधल्या, त्याला सगळी ठिकाण माहिती, कारण त्याचं सगळं निरीक्षण होतं, पण त्याला ते जे त्याचं पैशाचं पाकिट ते काही सापडलं नाही. आणि ते बाहेर आले. शेवटी स्टेशन आलं, ते दोन्ही उतरले खाली.
हं.
तर जाताना त्या चोराने विचारलं की माफ करा, मला एक मोठा प्रश्न पडला आहे, तर तुम्हाला विचारू का?
हं, हं.
तुम्ही तुमचं पैशाचं पाकिट कुठं ठेवलं ते मला काही सापडलं नाही. तर त्यांनी काय केलं, त्याच्या खिशात हात घातला कोटाच्या आणि त्यातून बाहेर काढलं आणि दाखवलं, म्हणे हे मी तुझ्या कोटात ठेवलं होतं. आणि माणूस असा आहे की तो सगळं शोधेल पण स्वतः शोधणार जाणार नाही.
पण स्वतःकडे शोधणार असतो.
आणि त्यामुळे माणसाची अशी गफलत होते की त्याला असं वाटतं की हे सगळं बाहेर आहे, पण ही गोष्ट बाहेर नाही, ती आत आहे.
ती आपल्यात आहे.
आणि जी माणसाजवळ आहे तिथे न शोधता तो जर इतरत्र शोध घेतला तर त्याला ते कधीही सापडणार नाही.
सगळीकडे शोध.
तर म्हणून कबीराचं म्हणणं असं आहे की जो काही परमेश्वर आहे तो माणसामध्ये आहे आणि तुम्ही माणसामध्ये परमेश्वर पाहायला शिका. आपण पाहतो की वारीमध्ये जेव्हा हजारो वारकरी जात असतात तेव्हा एकमेकाला प्रणाम करून ते माऊली म्हणत असतात.
हं, हं. माऊली.
म्हणजे मी असं म्हटलं की दर्पणामध्ये आपण दिसू शकतो तेव्हा एक वारकरी दुसऱ्या वारकऱ्याला जणू दर्पणात पाहतो आणि त्याला परमेश्वर समजून त्याच्याशी विलीन होतो आणि त्याला माऊली म्हणून त्याला साष्टांग नमस्कार घालतो.
नमस्कार करतो.
तर हे जे माणसाचं माणूसपण आहे आणि हे परमेश्वर माणसामध्ये पाहण्याचं आहे, हे आपल्या महाराष्ट्रामध्ये संतांनी खूप चांगल्या पद्धतीनं दाखवलं आहे आणि म्हणून हजारो वर्ष ही वारी चाललेली आहे आणि माणसं एकमेकाला प्रणाम करतात, काहीही तिथे गोंधळ होत नाही, काहीही गडबड होत नाही, बरोबर एकमेकाला ते माऊली म्हणून एकमेकाचा सन्मान करीत आदर करीत निघतात.
वारीची परंपरा.
माझे एक मित्र होते, प्राध्यापक होते, ते दरवेळी पंढरीला जायचे, कधी त्यांना त्या गर्दीमध्ये दर्शन व्हायचं नाही तर ते कळसाचं दर्शन करूनच यायचे. तर माणसाच्या मनामधल्या भावना याच महत्त्वाच्या आहेत आणि माणूस हाच महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे. आणि हे महाभारतापासून तर आत्तापर्यंत माणूस हा केंद्रबिंदू कसा आहे हेच लोकांनी सांगितलं आणि त्यातच तुम्ही परमेश्वर पाहायला शिका, हीच कबीराची शिकवण आहे.
वा सर, खूपच सुंदर. तुम्ही वारकऱ्यांचा उल्लेख केलात. आपण आता ज्यांच्या ज्ञानमंदिरात बसून ही चर्चा करतो आहोत ते विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड सर. मगाशी तुम्ही वाराणसीचा उल्लेख केला, काशी विश्वनाथ कॉरिडॉरला नॉलेज कॉरिडॉरचं स्वरूप त्यांनी दिलं, आंतरराष्ट्रीय परिषद तिथं त्यांनी घेतली. ही जी अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वयाची भूमी आहे याच्यामध्ये संस्कृतीचं दर्शन घडवणारा विश्वशांतीचा डोम, आतल्या बाजूला कबीरांचा देखील पुतळा तिथे बसलेला आहे. डोम मधल्या कबीरांच्या पुतळ्याविषयी तुम्ही काय सांगाल?
त्या डोममध्ये कबीराच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना होणं हा एक फार अपूर्व योग. अपूर्व योग या अर्थी की महाराष्ट्रामध्येही संतांची मांदियाळी आहे, पण इतरत्र भारतामध्ये सर्वत्र संतांची खूप मोठी मांदियाळी आहे. आणि याचंच नाही ज्याला आपण म्हणतो की एक चांगलं दर्शन कबीरामध्ये घडतं, कारण कबीर हा तसा लोकांचा संत आहे. कसं असतं, तो विद्वत्तेचा किंवा ज्ञानाचा याचा आविर्भाव मिरवणारा नाही आहे, तो लोकांमधून आलेला आहे, परिश्रम करणारा आहे. आणि मी जसं सांगितलं की 15व्या शतकामध्ये जगामध्ये जे प्रबोधन बदललं त्यामध्ये ज्ञानाची जी केंद्र आहेत ती बदलली. सर असं म्हणतात की सर्व तीर्थक्षेत्र ही ज्ञान तीर्थक्षेत्र व्हावीत, परंतु ती ज्ञान तीर्थक्षेत्र कुठल्या जागी आहेत हा महत्त्वाचा भाग असतो.
ज्ञानतीर्थक्षेत्र आहे.
कारण मग ती ज्ञानाची केंद्र जी आहेत, जे पूर्वी घोकंपट्टी करून वाचून आणि मग त्याचं लोकांच्या पुढे दर्शन करून शास्त्र सांगत होते, त्यांच्याकडून ज्ञानाचं केंद्र सरकलं आणि जे लोक परिश्रम करीत होते वेगवेगळ्या गोष्टीमध्ये परिश्रम करून आपली उपजीविका चालवीत असत, अशा लोकांच्यामध्ये ज्ञानाचं केंद्र गेलं. आणि म्हणून संतांनी महत्त्वाची गोष्ट केली की ज्ञानाचं केंद्र हे सर्वसामान्य परिश्रम करणाऱ्या लोकांच्यामध्ये आणलं. नाहीतर आत्तापर्यंत आपल्या कल्पना अशा होतात की जो बसून असतो, जो चर्चा करतो तो मोठा, पण जो काम करतो, की ज्याप्रमाणे आपल्या संतांच्यामध्ये सगळी माणसं ही काम करणारी आहे, सावता माळी माळी काम करणारे आहेत, माळी काम करता करता ते आपला शोध घेतात, चैतन्याचा शोध घेतात, परमतत्वाचा शोध घेतात.
हं. काम करत करत शोध घेतात.
इतर सगळी माणसं काम करतात आणि परिश्रमातून घाम गाळून मग आराधना करतात.
हं. नक्कीच.
तर ही अशी आराधना ही प्रबोधनाची परंपरा आहे. आणि युरोपमध्ये देखील असंच घडलं, त्याच्यामध्ये नवीन प्रबोधन घडलं आणि ज्ञानाची केंद्र ही अशा लोकांच्याकडे आली की जो कोणी सुतार काम करतो आहे, जो कोणी दुसरं गौंडी काम करतो आहे, अशी कामं करणाऱ्या परिश्रमी लोकांच्यामध्ये संतांचा उदय झाला.
हं.
म्हणजे चांगल्या व्यक्तींचा जो उदय आहे तो असा जन्मानं श्रेष्ठत्वाकडे न जाता परिश्रमातून एक काम करणाऱ्या लोकांच्या जीवनातून आला.
हं.
कारण आपण सगळ्या कल्पना भव्य मोठ्या असतात की मोठा मनुष्य कुठे, मग तो महालातच होणार, मोठा मनुष्य कुठे, मग तो इथेच मिळणार.
हं.
पण अगदी परिश्रम करण्याच्या ठिकाणी देखील मोठेपण असू शकतं, महानता मिळू शकते, हे संतांच्या जीवनामधून दिसून येतं.
खरंय.
आणि म्हणून कबीर देखील आपली उपजीविका वस्त्र विणून करीत.
नक्कीच. हो.
ते जेव्हा वस्त्र विणीत तेव्हा त्यांना असं वाटतं की हे जे वस्त्र आहे हे मी स्वतःसाठी नाही, त्या ईश्वरासाठीच करतो आहे, माझ्या रामासाठीच मी करतो आहे आणि तोच राम हे घेणार आहे, तोच राम मला करू देतो आहे, त्या रामाच्या शक्तीमुळेच मी हे करतो आहे आणि त्यालाच मी देणार आहे, त्यालाच मी विकणार आहे.
वाह! खाऊ हं. वाह!
तर असा परिश्रम करून जगून मानवीय तत्त्वज्ञानामध्ये मोलाची भर टाकणारे कबीर असल्यामुळे त्यांच्याकडे भारतीय लोकांचं लक्ष गेलेलं आहे. आणि मग आंतरराष्ट्रीय स्वरूपात देखील कबीर हा लोकप्रिय आहे.
हं.
रशियामध्ये कबीरावर खूप चांगले संशोधन झालेलं आहे.
हं, हं.
रशियन भाषेत त्यांच्यावरती ग्रंथही निघालेले आहेत.
हं, हं.
याचं कारण असं आहे की सर्वाभूती परमेश्वर पाहण्याची जी कल्पना आहे, वसुधैव कुटुंबकम हा जो खरा भाग आहे, हा पाहण्याची दृष्टी कबीरांनी आपल्याला दिली आणि ती सर्व जाती धर्माच्या पलीकडे जाऊन, विषमतेच्या पलीकडे जाऊन दिलेली आहे.
हं.
आणि म्हणून कबीरांनी माणसाचा शोध घेतला, माणसाला पूर्णत्व देण्याचा प्रयत्न केला. आणि कबीराला पाहून असं वाटू शकतं की अशा माणसातूनही आपल्याला मोठी प्रेरणा मिळू शकते आणि जग याच्यामधून काहीतरी ज्याला ज्ञान संपादन करू शकतो.
नक्कीच सर, खूपच सुंदर. प्रेक्षक हो, कबीरवाणीचा पहिला भाग आज तुम्हाला नक्कीच आवडला असेल. माणूस म्हणजे काय आणि आपल्यातल्या आपलेपणाचा स्वतःचा शोध कसा घ्यायचा आणि स्वतःचा शोध घेत आपली उपजीविका कशी करायची हे सरांनी आज आपल्याला कबीरवाणीच्या पहिल्या भागातून सांगितलं. भेटूयात कबीरवाणीच्या पुढच्या भागात. बघत रहा Vishwashanti Darshan हे चॅनल. नमस्कार. बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना मुझसे बुरा न कोय.
क का केवल नाम है, ब बा बीज शरीर और र रा घट में रमी रहा, ताको नाम कबीर.